आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा K B news.
सेवेतूनच साजरा वाढदिवस, रोहन निर्मळ व सारिका निर्मळ यांचा आदर्श उपक्रम. ग्रामपंचायत हमीदवाडा सदस्या व शाळा व्यवस्थापन समिती विद्यामंदिर हमीदवाडा सदस्या माननीय सौ सारिका रोहन निर्मळ यांच्या वाढदिवसानिमित्त एक आगळावेगळा आणि समाजोपयोगी उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात उपस्थित मान्यवरांच्या स्वागताने करण्यात आली. त्यानंतर विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप तसेच पंचवीस एल ई डी स्ट्रीट लाईट्सचे लोकार्पण करण्यात आले. या उपक्रमामुळे हमीदवाडा प्रभाग क्रमांक दोन, चावडी गल्ली, एरंड गल्ली, हुडा गल्ली परिसर उजळून निघणार असून ग्रामस्थांनी याचे मनापासून स्वागत केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत हमीदवाडा सरपंच माननीय कृष्णात बुरटे होते. या समाजोपयोगी कार्याबद्दल रोहन निर्मळ आणि सौ सारिका रोहन निर्मळ यांचा ग्रामपंचायतीच्या तसेच शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने सत्कार करण्यात आला. आपले मनोगत व्यक्त करताना रोहन निर्मळ म्हणाले, हा कोणताही राजकीय कार्यक्रम नसून यामागे कोणताही राजकीय अजेंडा नाही. हा उपक्रम पूर्णपणे समाजभावनेतून करण्यात आला आहे. रोहन निर्मळ फाउंडेशन पुढील काळातही असेच समाजोपयोगी कार्य करत राहील. यावेळी गुरुदास गुरव यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले, रोहन निर्मळ यांच्या माध्यमातून गावात डांबरी रस्ते, आर सी सी गटर्स, स्मशानभूमीसाठी पेव्हिंग ब्लॉक्स बसवणे, चौंडेश्वरी देवालयाचे रंगकाम व डागडुजी, प्रभाग क्रमांक दोन मधील सर्व विजेच्या पोलवर एल ई डी स्ट्रीट लाईट्सची सोय तसेच विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप असे अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवले गेले आहेत. अशा कार्यकर्त्यांमुळे गावाचा विकास होत आहे. तसेच महेश जाधव यांनी मनोगत व्यक्त करताना म्हटले, आम्ही ग्रामपंचायत सदस्य म्हणून खरोखरच चांगला लोकप्रतिनिधी निवडून दिला. आमचं मत वाया गेलं नाही, याचा आम्हाला अभिमान आहे. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व विद्यार्थ्यांना अल्पोपहाराचे वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या प्रसंगी ग्रामपंचायत हमीदवाडा सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष व सदस्य, मुख्याध्यापक घोरपडे सर, शिक्षक वर्ग तसेच खालील मान्यवर उपस्थित होते. शिवसेना कागल तालुका अध्यक्ष समीर देसाई, मनसे विद्यार्थी सेना तालुका अध्यक्ष शिवतेज विभूते, वायरमन आरागडे, महादेव मेतकेकर, शाखाध्यक्ष अंकुश दुर्डे, स्वप्नील हसबे, शशिकांत मोरबाळे, कमलेश रंगापुरे, प्रवीणसिंह सुळकुडे, विनायक सुळकुडे, रोहित बुरटे, ओंकार कुंभार, दीपक बुर्डे, विशाल कुंभार, शंतनू विभूते तसेच मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय मेस्त्री सर आणि आभार जितेंद्र कुंभार यांनी मानले. उपस्थितांनी या समाजभावनेतून साकारलेल्या कार्याचे मनापासून कौतुक करत रोहन निर्मळ आणि सारिका निर्मळ यांच्या कार्यात सामाजिक बांधिलकीचा तेजस्वी आदर्श दिसतो, अशी भावना व्यक्त केली.